हा कळस स्थापनेचा आज आपला मनोरथ पूर्ण झालेला आहे. कळस हा पूर्णत्व, आणि तो कळस आपण बसवलेला आहे. कळसाचे प्रकार आहेत. कळस हा धातूचा असावा, कळस हा पंचधातूचा असावा, कळस हा पाषाणाचा असावा किंवा कळस हा लाकडाचा म्हणजे काष्टाचा असावा. लाकडाचा काष्टाचा जर कळस बसवला तर दर अकरा वर्षाने त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा लागतो. काय डागडुजी असेल ती सगळी करावी लागते. धातूचा पंचधातूचा पाषाणाचा जर कळस बसवला तर ज्या वेळेस ते मंदिर भग्न होईल त्यावेळेस त्याचा जीर्णोद्धार करावा लागत असतो. या नियमाला अनुसरून आप आज आपण काष्टाचा कळस बसवलेला नाही, पाषाणाचा कळस बसवलेला नाही, पंचधातूचा कळस बसवलेला नाही, तर आपण धातूचा कळस बसवलेला आहे. आणि तो कळस बसवण्यासाठी ब्रह्मचारी संन्याशी माणूस असावा लागतो. म्हणून आज माझी निवड केलेली आहे. आणि मग मी या ठिकाणी आलो, कळस घेऊन वर गेलो, माझ्याबरोबर दोन चार जण होते आणि मग तो कळस आज बसवला. ज्याच्या हाताने कळस बसवला त्याचा रक्ताचा वंश वाढत नाही. आता माझ्याबरोबर जे दोन चार जण होते ते म्हणतील आमचं कसं काय, आमचं कसं काय, हा नसतो वर गेलो तो बरं झालं असतं. काय काय म्हणते, मी सिमेंट भरलं माझं कसं काय. हा, काळजी करू नका, काळजी करू नका. आपण एखाद्याच्या लग्न मंडपात गेल्यानंतर लग्न लागत असताना अक्षदा डोक्यावर पडतात, बरोबर ना? मग ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावर अक्षदा पडतात त्या सगळ्यांचं लग्न लागतं का? नाही. मग त्या मंडपात कोणाचं लग्न लागतं? फक्त नवरदेव नवरीचं. मग त्या लग्नामध्ये आणखी बी दोन चार नवरदेव नवरी असले तर त्यांचं लागतं का? नाही. ठरलेला जो नवरदेव नवरी असेल, बाकीचे दुसरे मस्त असतील पण त्यांचं लग्न लागत, ठरलेला नवरदेव नवरी जे असेल त्यांचंच ल लग्न लागतं. तसं आज माझ्याबरोबरवर चार पाच नाही सात आठ जरी जरी असले तर ती जबाबदारी त्यांच्यावर नाही, ती जबाबदारी चाळक बाबाची. बरं झालं मशीन, हा असं आहे. म्हणून आज आम्हाला विशेष किंमत असते. आणि दुपारी मी सांगितलं की आम्हाला कीर्तनाची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, प्रवचनाची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, भागवत कथेची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, रामकथेची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, पण कळस स्थापनेची दक्षिणा मागण्याचा अधिकार आहे. मग आज आम्ही जेवढी म्हणन तेवढी दक्षिणा तुम्हाला द्यावीच लागते. हा, आकडे सांगितले दुपारी, पन्नास हजार, एक लाख, आणि देतात ना मला. दे आता इथं खराडीला आलो होतो बघा कळस स्थापनेला, तिथं मला एक्कावन्न हजार रुपये द दक्षिणा दिली. देतात लोक, असं आहे. त्याचं आणखीन एक कारण, रक्त वंश जाळायचं आहे ना, त्याचं आणखीन एक कारण आहे. मी स्वतः वर जाऊन कळस बसवतो, खाली खालून पूजा करून कळस देत नाही. हा समजा आता आपलं मंदिर आहे, भरपूर उंच आहे, काही काही मंदिर याच्यापेक्षा उंच असते. मग याच्यापेक्षा उंच वर जर गेलं तर खाली पडू नये, खाली पडू नये, पण पडलाच पडलाच तर मरू नये, मरू नये, पण मेलाच तर एवढ्या चांगल्या कार्यामध्ये ते विघ्न येत नाही. संन्याशी जर मेला तर त्याचं सुतक नसतं. मग आता सांगा बरं, आता दक्षिणा मागायचा अधिकार आहे का नाही? हा, आहे ना. मग आता द्यायला पाहिजे का नाही? <laughs>